लोकसभेच्या चौथ्या टप्प्यातील मतदान आता सध्या सुरू झालेलं आहे. या चौथ्या टप्प्याच्या मतदानामध्ये बीड येथे आपण आलेलो आहोत. दोन हजार पाचशे दोन हजार तीनशे मतदान केंद्र येथे आहेत आणि तीन हजार पाचशे पोलीस अधिकारी कर्मचारी येथे कार्यरत आहेत. मतदान व्यवस्था सुरळीत पार पडावी यासाठी प्रशासनाने जय्यत तयारी केलेली दिसते आपल्याला इथे. शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके हायस्कूल येथे जे बूथ आहे या बूथावर सकाळपासूनच मतदारांच्या रांगा लागलेल्या आहेत आणि मतदार उत्स्फूर्तपणे बाहेर पडताना आपल्याला दिसून येतोय.
आपण बघताय की सकाळपासून सगळ्या बूथवर रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत. मतदान अतिशय उत्स्फूर्त होत आहे. लोकांमध्ये एक लोकशाही उत्सव आज बीड जिल्ह्यामध्ये साजरा करतायत आणि मतदानाला चांगला प्रतिसाद आहे.
मतदानाला चांगला प्रतिसाद आहे, लोक देखील उत्स्फूर्तपणे बाहेर पडतात. काय ट्रेंड चालू आहे मा सध्या महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या बीडमध्ये विशेषतः?
बीडमध्ये बघितलं भाजपच्या उमेदवार पंकजाताई मुंडे आणि बजरंग सोनवणे यांच्यामध्ये सरळ लढत आहे.
सध्या बीडमध्ये मतदानाचा उत्साह जसा दिसतोय मतदारामध्ये, तसंच राजकीय पक्ष आणि कार्यकर्ते पदाधिकारी हे देखील मतदारांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात, मतदान करून घेतात. अरुण हांडे, बीड.